ती खुली आहेत, त्यापेक्षा जास्त मी रिकाम आहे. हम्म, माझ्या माझ्यावर करण्या केल्या, अं, काय लिंबू कापले, कोंबडे कापले, काय काय भानगडी जगाने केल्या असतील. संजय पवारला कुठलीही भानामती झालेली नाही आणि सगळ्या भानामतीतून बाहेर पडून मी तुझ्यासमोर बसलोय. आता काळजी घ्या, कारण मी कार्यकर्ता सगळ्याच्याच रस्त्यावरचा आहे. माझा इतिहास सगळ्यांना माहित नाही, पण मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. मी घरात बसून घरात बसून व्ही आय पीनं हेलिकॉप्टर फिरणारा कार्यकर्ता नाही.
पाटील.
गरज पडली तर कुठेही जाणारा, रस्त्यात बोळात फिरणारा माणूस मी आहे. मला कसला इगो नसतो, मला काय कुठं बसले काय तसला इगो नाही. त्यामुळे आपण सामान्यपणे राहतोय, सामान्य राहा. चुकून जर कोण करायचा प्रयत्न केला तर हम वो बला है, जिद पे आ जाए तो किसी की खैर नाही, असा प्रकार आहे.
गेल्या वर्षीचा पॅटर्न म्हणायचा ह्यो.
ते काय ते ज्याचं त्यांना समजून घ्यावं, ज्याचं त्यांना समजून घ्यावं. आम्ही कोणाच्या पाठीशी जात नाही, आम्ही कोणाच्या वाट्याला जात नाही. कोणी चुकून जर आलं तर एकाला पंचवीस उत्तर मिळेल.
जेवढ्या.